सिनेनाट्य अभिनेते सचिन खेडेकर यांच्यासह भूमिका या मराठी नाटकाच्या संपूर्ण टीमने प्रयोगासाठी रविवारी सायंकाळी महाड शहरात येताच ऐतिहासिक चवदार तळे येथे भेट दिली. त्यांनी तेथील बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सत्याग्रह घाटावर जाऊन त्या पवित्र स्थळाला वंदन केले. तसेच तेथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन केले. याप्रसंगी भूमिका नाटकाचे दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी हे देखील उपस्थित होते. त्यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधून आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाही, इथे यापूर्वीही इथे आलो होतो, पण आज म- मनात वेगळी भावना आहे. एकतर कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता आणि आज इथे नाटक आहे जे क्षितिज पटवर्धन लिहिलेलं आहे आणि मी दिग्दर्शित केलंय, जिगीषा अष्टविनायकचं भूमिका नावाचं. त्यात सगळा संदर्भ आहे या घटनेविषयीचा आणि एकूणच या बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान लिहून ठेवलंय आणि एकूण जे आपल्यासाठी कल्याणाचं काहीतरी काम केलंय, तिथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला काय झालं असेल असं सारखं या क्षणाला मला वाटतंय. आणि आम्ही सगळेजण नाटकाची टीम आत्ता इथे आलो, आम्ही दर्शन घेतलं. या जागेला आल्यानंतर आपल्याला त्यांचा एक पाठिंबा आहे, आधार आहे, असं एक भावना माझ्या मनात निर्माण झाली. आणि या नाटकाच्या निमित्ताने आम्ही त्यातल्या त्यांच्या अनेक विचारांच्या दृष्टीने एक अ, ज्याला अ- अनेकांना माहिती नाही, आपल्याला खूप अर्धवट अर्धवट माहिती आहे, त्या संदर्भातली माहिती, त्याविषयीची आपली भूमिका, आपला त्याच्याविषयीचा बदलणारा दृष्टिकोन, असा सगळा नाटकात विषय. आता सचिन खेडेकर, समिधा गुरु आणि नाटकाची सगळी टीम, दिलीप जाधव, श्रीपाद पद्माकर हे आमचे निर्माते. आज रात्री प्रयोग आहे महाडमध्ये, त्याच्या अगोदर आम्ही इथे येऊन दर्शन घेतलं. Thank you.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.